चला, सकाळ सकाळी माझी रांगोळी टाकली गेली. आधी सडा टाकला, झाडझूड केली, सडा टाकला, रांगोळी टाकली. बघा, आमच्या स्नोला पण बाहेर बांधलं मी. घरातच राहत होतो, पण सकाळी सकाळी बाहेरच बांधते मी त्याला. येणाऱ्या जाणाऱ्यांची छान गंमत पाहत होतो. तर त्यानंतर मी आता इथं उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. बघा, माझी रोजचीच उंबरठ्याची पूजा असते आणि देवघराची पण रोजचीच पूजा असते माझी. देव तर मी 2-3 दिवसानंतर धुते, पण पूजा मी रोज करते देवघराची. इथं दिवा पण लावलेला आहे. आता ही जाळी ठेवून देते, वरून हवा लागते त्यासाठी, मग दिवा विझत नाही. तर इथं मस्त अशी दोघं बाजूंना स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेलं आहे मी आणि ठसे, लक्ष्मी मातेचे ठसे उमटवलेले आणि साईडला मी कुंकवाचं स्वस्तिक काढलेलं आहे. हे ना लक्ष्मीचं प्रतीक असतं. तर सकाळी सकाळी अशी पूजा केल्याने छान प्रसन्नता वाटते. त्यासाठी मी आता इथं ही पूजासुद्धा करून घेतलेली उंबरठ्याची आणि फुलंसुद्धा तोडून मी इथं ठेवले आहे. उंबरठ्याला फुलं वाहली आणि आता मी देवघरात हे फुलं नेते. आणि मला माझी कशी सवय आहे ना, सकाळी उठल्या उठल्या आहे ना मला आंघोळ वगैरे झाली की मला चहा लागते. पण म्हटलं चला उंबरठ्याची त्याची पूजा करून घेतली मी ना. आता आधी चहा घेते, नंतरच मग देवांची पूजा करणार आहे मी. इथं देवघराजवळ मी इथं फुलं आणून ठेवून दिली. तर आता इथं बघा दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि साईडला मी चहा ठेवलेली आहे. चहामध्ये आहे ना चहाच टाकलेली आहे, फक्त साखर टाकायची बाकी आहे. तर मी आता इथं आहे ना साखर, अद्रक आणि वेलची पूड टाकून घेणार आहे आणि तुमच्यासोबत मी आज सकाळचा चहा शेअर करते. तर चला या सर्वजण चहा प्यायला. सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मी सुनंदा माळी, माझं चॅनलचं नाव sunanda's kitchen. तर तुम्ही चॅनलवर या आणि मला सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ ताईंनो पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथं चहा पावडर टाकली, साखर टाकली. तर आता इथं आहे ना अद्रकचा तुकडासुद्धा आपल्याला ठेचून टाकून घ्यायचा आहे. तर चला या सर्वजण चहा प्यायला. सकाळ सकाळचे आता 8 वाजले. इथं दूध गरम करायला ठेवले आणि इथं चहा उकळतोय. साखर टाकली, चहा टाकली, दूध टाकले. आता अद्रकचा तुकडा कुटून टाकते मी. हा बघा, कुटून घेतला त्याला. चला, चहासुद्धा आता आपल्या इथं उकळायला आलेली आहे. तर सर्व यूट्यूब फॅमिली ताईंनो या सर्वजण चहा प्यायसाठी. तर आता चहा उकळली आहे, पण मला आहे ना वेलची पूड टाकायची, वेलची पूड सापडत नाही. मी शोधते पण सापडत नाही, कुठं ठेवली गेली माझ्याने सापडतच नाही आहे त्यासाठी. तर आता सापडली, मी डब्यामधून 2 वेलची पूड काढले आणि इथं मी टाकणार आहे आता चहामध्ये. आणि मला आहे ना सकाळ सकाळमध्ये चहा कडक आवडतो. एकदा चहा पिते मी, परत परत नाही पित. सकाळी सकाळी एकदा आंघोळ झाल्यावर मला चहा लागते आधी, तर त्यासाठी आहे ना अजून परत थोडंसं दूध टाकलं मी इथं. तर सुनबाई पण उठून गेली, सुनबाईसाठी पण मग चहा वाढवून घेतली मी. तर आता आम्ही दोघंजण चहा, सुनबाईची पण आंघोळ झाली, आंघोळीलाच बसलेली आहे ती. तर सुनबाईची पण आंघोळ झाली, तेवढ्यात मी इथं चहा गाळून घेते. सुनबाई पण सकाळी सकाळी उठून सर्व काही आवरून घेते बाकीचं. कधी कधी मी देवपूजा, सडा, रांगोळी करते, कधी कधी सुनबाई करते. तर असं आमचं म्हणजे दोघांमध्ये काही हे नाही आहे, ज्याला जे जमतं ते आज तसं आम्ही आवरून घेतो. तरी तर चहा गाळले आमच्या दोघांसाठी. राकेश पण झोपलेला आहे, राकेशचे पप्पा पण झोपलेले आहे. तर चला आता हे चहा बिस्किट घेणार आहे आम्ही. तर इथं साईडला बिस्किट पण ठेवून घेते मी. चहा झाल्यानंतर मग सुनबाई नाश्ताची सुरुवात करते. तिचं पण लहान बाळ आहे, मग म्हणून त्याला पण बघावं लागतं लहान बाळाला. तर इथं बिस्किट टाकून घेतलेले आहे मी. तर चला या सर्वजण चहाला. जातो आम्ही आता हॉलमध्ये, हॉलमध्ये बसून चहा पिणार. तर चला आता चहा झाली आणि देवपूजा पण करून घेतली इथं. तर चहा घेतली मी आणि सुनबाईनेच देवपूजा करून घेतली. मग बघा छान देवपूजा केलेली आहे ना, मस्त. तिला खूप आवडतं हे असं सर्वीकडे मस्त छान असं फुलं पण ठेवून देते ती. आणि मला कसं आहे ना, असं एक एक फुल ठेवायचं मला कंटाळा येतो. मी सर्व फुलं असं एकाच ठिकाणी ठेवून देते, पण ती मस्तपैकी असं सजवून देते सर्व देवांना. बघा इथं महादेवाच्या पिंडाचा माझा अभिषेक करायचा बाकी, पण तात्पुरतं मी असंच ठेवून दिलेलं आहे.
कारखाने मीठा चालला.
तर चला असं शिवरात्रीच्या दिवशी मी अभिषेक करणार आहे आणि त्यानंतरच मी ही शिवलिंग कोणत्या जागी ठेवायची ते ठेवणार आहे. तर बघा रांगोळी पण छानच काढली आहे ना, आणि मंदिर पण खूप छान मस्त सजवलेलं आहे. आणि असं सर्व काही राहताना घरामध्ये दिवा बिवा लावलेला, देवपूजा केलेली, तर छानच वाटतं, आनंदी वाटतं. तर चला आता इथं मी नाश्त्याची तयारी करते. तर इथं मूग भिजले होते, मी रात्रीच भिजून घेतलेले होते मूग. तर आता मी मिक्सरमधून त्याला दळून घेणार आहे आणि सर्व काही चटणी वगैरे सर्व काही दळून मी असं मिक्स करून ठेवून दिलेलं आहे. तर चला आता पटापट इथं मी मुगाचे vade बनवणार आहे. छोटे छोटे गोल गोल vade बनवणार आहे मी, ते मोठे मोठे नाही बनवणार आहे. एकदा मी तुम्हाला मोठे मोठे करून दाखवले होते, खायला खूप छान राहतात ते पण, आणि हे सुद्धा खूप छान राहतात.
खायला. तर असे बारीक बारीकच बनवून घेतले मी. हे खूप छान राहतात आणि हे सर्वांनाच आवडतात. तर त्यासाठी हे मुगाचे असे vade मी बनवून घेतले. आणि बघा, टिश्यू पेपर ठेवून मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि अजून दुसऱ्यांदासुद्धा मी इथं टाकलेले आहे. तर mugache vade ना खायला पण छान असतात आणि पचायला पण. आणि याच्यामध्ये ना थोडं जाडसर जर दळलं ना, याच्यामध्ये तेल अजिबात घुसत नाही. त्यासाठी mugache vade भज्यांपेक्षा mugache vade आम्हाला जास्त आवडतात. त्यासाठी ना एखाद वेळेस मूग पण भिजते मी आणि एखाद वेळेस डाळ पण भिजून घेते. नाही तेव्हा आहे ना मी मूग दळून आणलेले आहे, त्या पिठाचे पण मी असं डोसे वगैरे काही ना काही बनवतच असते. तर चला, आता दुसऱ्यांदा पण हे टाकले गेलेले आहे. हे पण आता झाले की काढून घेते. एक भाग झालेला, आता हे पण पलटून देते. जास्त तेलकटचं वगैरे आम्ही काही खात नाही, पण असं mugache vade वगैरे राहिलं का मग ते बनवतो. तर आता व्हिडिओसाठी पण काही काही बनवावंच लागतं, त्यासाठी म्हटलं मग चला नाश्ता पण होऊन जातो आपला. तर आता बघा झाले हे पण, हे सुद्धा मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आणि छान असा खमंग वास सुटलेला आहे याचा, कारण याच्यामध्ये काय काय वस्तू टाकले मी तुम्हाला दाखवले नाही, पण सांगू तर शकते, कारण की तेव्हा माझा मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला. मी त्यासाठी ना काही दाखवलं नाही तुम्हाला. पण त्याच्यामध्ये धना पावडर, अद्रक लसणाची पेस्ट, थोडासा निंबूसुद्धा पिळलेला आहे मी इथं, बडीशोपची पूड, जिराची पूड, असं सर्व काही मी इथं टाकलेलं आहे. बघा हे सुद्धा झालेलं आहे. त्यासाठी खमंग असा वास सुटतोय आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागतात ह्या. तर चला मी आता एका बाउलमध्ये जे सर्व काही काढून घेतले, टिश्यू पेपरमध्ये काढले होते ना ते मी राकेशला देऊन आले, त्याला खूप जायला घाई होती त्यासाठी. तर बघा अशा प्रकारे मी हे mugache vade पण इथं तळून घेतलेले. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ, तर मला लाईक कमेंट करून नक्की कळवा. आणि ताईंनो जसं तुम्ही सपोर्ट करताय तसं आता पुढे सुद्धा तुम्ही करत राहा हीच विनंती करते. तर चला भेटतो पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.